नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण नॉनव्हेज थाली बनवणार आहोत. तर त्या थालीमध्ये सुका चिकन, चिकन रस्सा, भाजणीचे वडे, जिरा राईस, फ्राय चिकन आणि कोशिंबीर आहे. तर चला आपण सुरुवात करूया. त्याआधी इथे आपण चिकन आहे ते मॅरिनेट करून घेणार आहोत. तर इथे मी चिकनमध्ये हळद घातली आहे, मीठ घालते आणि मी इथे लिंबू पिळून घेते. हे आपण मॅरिनेट होण्यासाठी एक तासभर आपण बाजूला ठेवून देणार आहोत. सर्व चिकन पीसला आपण लिंबू, हळद आणि मीठ चांगले असे लावून घेऊया. हे बघा, इथे आता छान असे मी लावून घेतले आहे. आता हे आपण एक तासभर असे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. आता इथे मी वाटणसाठी मी बघा खोबरं भाजून घेतले आहे, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मी भाजून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालते, भाजलेला कांदा आणि आलं, लसूण आणि कोथिंबीर घालूया आणि हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी आता छान असे बारीक मिक्सरला लावून घेतले आहे. आता आपण चिकन फोडणीला घालून घेऊया. तर इथे बघा मी मसाले कोणकोणते घेतले. इथे मी खडा मसाले घेतलेले आहेत. इथे गरम मसाला, धनाजिरा पावडर, बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट, हळद आणि मीठ. एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि तेल छान असे गरम झाले आहे. आता त्यामध्ये आपण खडे मसाले घालूया. या खडे मसाल्यामध्ये हिरवी वेलची, मसाला वेलची, तमालपत्र, दालचिनी, लवंग हे मसाले आहेत. आता यामध्ये आपण कांदा घालूया आणि कांदा आहे हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण छान असा भाजून घेणार आहोत. तर मी एक मिनिटभर छान असा कांदा भाजते. हे बघा, आता यामध्ये आपण लाल तिखट मसाला घालूया. तर मी इथे दोन चमचे लाल तिखट मसाला घातला आहे. हळद, गरम मसाला, धनाजिरा पावडर आणि आपण हे सर्व मसाले आहेत ते छान असे तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण वाटण केले होते ते आपण वाटण घालूया आणि हे वाटण आपण तेलावरती छान असे दोन मिनिटभर परतून घेणार आहोत. हे बघा, कलर पण किती सुंदर असा दिसतो आहे मसाल्यांचा. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनटं चांगले वाफ देऊन घेऊया. तर हे बघा, इथे दोन ते तीन मिनटं छान अशी झालेली आहेत आणि मसाल्यांनासुद्धा तेल छान असे सुटलेले आहे. हे बघा, आता यामध्ये आपण चिकनचे पीसेस आहेत ते घालून घेऊया.
चिकनचे पीसेस आपण मसाल्यांमध्ये चांगले मिक्स करून घेऊया. इथे एक मिनिटभर छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे मिक्स झाले आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. थंड पाणी घालायचे नाही, गरम पाणी घाला. हे बघा, इथे मी आता गरम पाणी घालते आणि हे परत आपण छान असे परत मिक्स करून घेऊया. हे चिकन आता सुके करायचे म्हणून आपण पाण्याचं प्रमाण हे कमी ठेवणार आहोत आणि छान असे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते आणि परत आपण हे चमच्याने छान असे मिक्स करून घेऊया आणि वरती झाकण ठेवून हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आता चिकन बघा किती छान शिजले आहे आणि कलरही बघा किती सुंदर असा आलेला आहे. आता मी या चिकनचा गॅस बंद करते आणि चिकन मी बाजूला ठेवून आता आपण चिकन फ्रायची तयारी करून घेऊया. तर इथे मी बोनलेस चिकन घेतले आहे. आता त्यामध्ये मी तिखट मसाला घालते, हळद, मीठ, धणा जिरा पावडर आणि एक अंड मी फोडून घालते यामध्ये, आलं लसूण पेस्ट आणि इथे आपण तांदळाचे पीठ घालणार आहोत आणि हे सर्व आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व पीसेसला हे सर्व मसाले लागायला पाहिजेत आणि हे आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आता आपण भाजणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी भाजणीसाठी मी धणे घेतले आहेत, बडीशेप, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि इथे मेथी घेतली आहे. तर आता आपण हे सर्व भाजून घेऊया. तर एका कढईमध्ये मी चण्याची डाळ घालते आणि मी हे चांगली चण्याची डाळ भाजून घेते. हे बघा, आता इथे चण्याची डाळ ही भाजून झालेली आहे, ती काढून घेऊया आपण आणि त्याच कढईमध्ये उडदाची डाळ घालूया आणि ती आपण दोन ते तीन मिनटं छान अशी भाजून घेणार आहोत. तर हे बघा, इथे झाली आहे भाजून. आता त्यामध्ये आपण धणे आणि बडीशेप घालूया आणि तेही दोन मिनटं छान आपण भाजून घेऊया. आता आपण मेथी भाजून घेऊया. तर हे बघा, मेथी ही छान अशी भाजून झालेली आहे. आता हे आपण थंड करून मिक्सरला लावून घेऊया. आता आपण वड्यांचे पीठ आहे ते मळून घेऊया. तर इथे मी एक कांदा घेतला आहे आणि कांदा आपण हा किसणीवरती किसून घेणार आहोत किंवा तुम्ही मिक्सरला लावून जरी त्याची पेस्ट करून घेतलात आणि त्या पिठामध्ये घातलात तरीही खूप छान अशी टेस्ट येते. आता इथे मी कांदा किसून झालेला आहे, त्यामध्ये मी मीठ घातलेले आहे आणि हे आपण चांगले मिठामध्ये कांदा चांगला चुरून घेणार आहोत.
हे बघा, असे मी छान असे चुरून घेते. आता यामध्ये मी आता पीठ घालते आणि हे आपण पीठ चांगले कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असे मिक्स झाले आहे. आता यामध्ये आपण वड्यांसाठी मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालूया आणि हे आपण परत छान असे हाताने मिक्स करून घेणार आहोत. सर्व पिठाला हा मसाला लागायला पाहिजे. तर हे बघा, आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचे आहे. इथे मी गरम पाणी घातले आहे आणि हे आपण चमच्याने छान असे मिक्स करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आपण हे हाताने पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा, आता मी ते पीठ हे थंड झाले आहे. आता मी हाताने छान असे मी मळून घेतलेले आहे. हे पीठ आपण झाकून चांगले एक ते दीड तास बाजूला ठेवून देऊया आणि आपण चिकनच्या रश्श्यासाठी फोडणी घालून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल घातले आहे आणि तेल हे छान असे गरम झाले आहे. आता त्यामध्ये मी खडे मसाले घालते आणि खडे मसाले छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे दोन चमचे आणि एक चमचा मी लाल तिखट घालते, धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद आणि आपण जे वाटण केले आहे ते वाटण आता आपण यामध्ये घालून घेऊया आणि चमच्याने चांगले असे परतून घेणार आहोत. हे बघा, छान असे तेल सुटेपर्यंत परत हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण आता पाणी घालूया. इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि परत हे छान असे मसाले आपण मिक्स करून घेऊया आणि वरती झाकण ठेवून देणार आहोत दोन ते तीन मिनिटासाठी. तर हे बघा, इथे दोन ते तीन मिनिट झाले आहेत आणि मसाल्यांना बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चिकनचे पीसेस आहेत ते घालून घेऊया आणि हे परत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि वरती आपण परत झाकण ठेवून देऊया. आता दोन मिनिट झाले आहेत, झाकण काढल्याच्या नंतर परत हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण परत गरम पाणी घालूया. आता जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढे तुम्ही पाणी यामध्ये घाला आणि हे आपण परत मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करून झाल्याच्या नंतर झाकण ठेवून आपण हे चांगले चिकन आहे हे शिजवून घेणार आहोत.
तर मी झाकण ठेवते आणि हे चिकन मी छान शिजवून घेते. तर आता आपण जिरा राईस करून घेऊया. तर मी एका पॅनमध्ये मी तेल घेतले आहे आणि तेल छान असे गरम झाले. आता त्यामध्ये मी जिरे घातले. जिरे छान तडतडल्यानंतर आपण भात आहे तो घालून घेऊया. भात मी आधी शिजवून घेतलेला होता, तो आता मी यामध्ये घातलेला आहे आणि आपण छान असा परतून घ्यायचा आहे भात. आता चवीनुसार मीठ घालूया आणि परत आपण मिक्स करून घेऊया. जिरा राईस करायला एकदम सोपा आहे. दोन ते तीन मिनिट आपण हा भात आहे हा छान असा परतून घेणार आहोत. त्यानंतर हा आपला भात तयार आहे. आता इथे आपण वड्यांचे पीठ मळून ठेवले होते, तर त्याचे आता आपण वडे करून घेऊया. तर इथे मी प्लास्टिकची एक पिशवी घेतलेली आहे आणि त्यावरती एक गोळा घेतला आहे आणि गोळा आपण ठेवून तेलाने आपण हे छान असा वडा थापून घ्यायचा आहे. हलगच हातावरती हा वडा थापून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी अशा पद्धतीमध्ये हा वडा थापून घेते. बघा, झाला आहे वडा. आता आपण हा वडा फ्राय करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतले आहे आणि तेल छान असे गरम झाले. आता आपण वडा आहे तो तेलामध्ये सोडूया. हे बघा, छान असा वरती आलेला आहे वडा. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे आणि झाऱ्याने हे असा पलटायचा आहे. हे बघा, किती छान असा वडा फुलला आहे आणि कलरही बघा किती सुंदर असा आलेला आहे. हा वडा आता तयार आहे. या वड्याला आता आपण काढून घेऊया. तसाच मी दुसरा वडा यामध्ये घालते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा, इथे हा वडा छान असा फुलला आहे. परत मी ह्या वड्याला पलटून घेते. हे बघा, कलर बघा किती सुंदर असा आला आहे. आणि मी आता याच्याचमध्ये दुसरा वडा सोडते आणि या वड्याला मी काढून घेते. असे मी सर्व वडे आहे ते करून घेते. आता त्याच तेलामध्ये मी चिकन आहे ते मी फ्राय करून घेणार आहे. तर आता आपण एक एक पीस आहे ते घालूया यामध्ये. तर हे बघा, इथे तेलामध्ये सर्व पीसेस घालून झाले आहेत. आता आपण हे पीसेस तेलामध्ये दोन ते तीन मिनिट सेट होण्यासाठी ठेवायचे आहेत. नंतर आपण चमच्याने हे पीसेस पलटायचे आहेत. तर हे पीसेस आहेत ते मी चांगले चमच्याने पलटून घेते आणि हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करण्यासाठी सात ते आठ मिनिट लागतात मीडियम गॅसवरती. तर हे बघा, आता इथे छान असे फ्राय झाले आहेत. आता आपण हे पीसेस आहेत हे काढून घेऊया.
आपले सर्व पदार्थ बनवून तयार झाले आहेत. आपण आता डिश सर्व करून घेऊया. तर हे बघा, इथे आता वडे, जिरा राईस, सलाड, चिकन रस्सा, सुका चिकन, फ्राय चिकन आणि कोशिंबीर. हे बघा, ताट किती सुंदर असे दिसते आहे. तर चमचमीत आणि झणझणीत अशी ही नॉनव्हेज थाळी तयार आहे. तर तुम्हीही अशीच नॉनव्हेज थाळी बनवा आणि खा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.